नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूरची शान माधुरी परत मिळावी यासाठी अर्जुनवाडमध्ये कॅन्डल मार्च, जनतेतून तीव्र संताप. अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याची शान ठरलेली आणि जनतेच्या भावनिक जिव्हाळ्याशी नातं असलेली हत्तीन माधुरी उर्फ महादेवी हिच्या परतीसाठी अर्जुनवाड येथून कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आला. संध्याकाळच्या वेळेस गावातील शेकडो नागरिकांनी हातात मेणबत्त्या घेऊन शांतपणे पण ठामपणे आपली मागणी मांडली. या मोर्चात गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. सर्वांनी एकच घोष दिला, माधुरी हत्तीन परत द्या. गावकऱ्यांनी सरकारला स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर त्वरित कारवाई झाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल. ही बाब केवळ एका प्राण्याच्या परतीपुरती मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्याच्या अस्मितेशी संबंधित आहे, असं नागरिकांचं मत आहे. या प्रकरणाचा जिओ कंपनीवर आणि अंबानी यांच्याविषयी गावकऱ्यांच्या रोषामुळे परिणाम होतोय. अनेक ठिकाणी जिओ सेवा वापरणं बंद केलं जात असल्याचं समजतंय. त्यामुळे जिल्ह्यात तणाव वाढण्याची शक्यता आहे. शासनानं तात्काळ लक्ष घालून माधुरी हत्तीन परत आणावी अशी मागणी जोर धरते आहे. जिल्ह्यात शांतता हवी असेल तर माधुरीला परत आणा. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की माधुरी हत्तीनी गावाची आणि जिल्ह्याची शान होती. तिच्याशी अनेकांची भावनिक नाळ जोडलेली आहे. तिच्या अनुपस्थितीत गावात अस्वस्थता आहे. हत्तीन कुणाकडून तरी दूर नेण्यात आली असून तिची परतफेड हीच गावाच्या आत्मसन्मानाची बाब बनली आहे. शासनाने या गंभीर भावना समजून घेत तातडीने योग्य पावलं उचलावीत, अन्यथा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून तीव्र जनांदोलन उभारण्याचा इशारा आता गावकऱ्यांनी दिला. या सर्व बातमीचा आढावा घेतलाय भांडाफोड न्यूजचे सहसंपादक राहुल गायकवाड यांनी अर्जुनवाडमधून.